जय श्रीमन नारायण खालील दिलेले भाष्य हे श्री रामानुजदास श्रीमान गट्टू वेणुगोपाल स्वामी यांनी इंग्रजीत केलेला श्रीमद भगवद्गीतेचा मराठी भावार्थ आहे अध्याय तेरा क्षेत्र क्षेत्रज्ञ योग श्लोक एकोणाविसावा प्रकृती पुरुष विद्धि विद्िअनादवुभवपी विकाराच विद्धि प्रकृति संभवान ओ गीता आचार्य श्रीकृष्ण परमात्मा अर्जुनासह आपल्या सर्वांना क्षेत्रक्षेत्रज्ञ विभाग योग शिकवत आहेत परमात्मा म्हणतात अर्जुना प्रकृती किंवा निसर्गाला सुरुवात नाही त्याचे मूळ अज्ञात आहे या सृष्टीमध्ये दिसणारी सर्व शरीरेही प्रकृती किंवा निसर्गातील बदल आहेत या देहात वास करणाऱ्या आत्म्यालाही सुरुवात नाही इच्छा द्वेष मत्सर इत्यादींबद्दल कर्मबंधनास कारणीभूत ठरतात ते प्रकृतीपासून म्हणजेच शरीरापासूनच जन्माला येतात त्याचप्रमाणे श्लोक सात ते बारामध्ये सांगितलेले सर्व गुणधर्म जे कर्मबंधन दूर करण्यासाठी आवश्यक आहेत ते देखील प्रकृती किंवा निसर्गातूनच उद्भवतात अशा प्रकारे कर्मबंधनाची कारणे आणि ती दूर करण्याचे साधन दोन्हीही शरीरातूनच निर्माण होतात हे स्पष्ट करते की आपल्याला कोणीही निर्माण केलेले नाही आपण शाश्वत आहोत आणि आपले, आपले शरीराशी असलेले नातेही शाश्वत आहे श्रीकृष्ण परमात्म्यांच्या शिकवणींचे मनन करताना श्लोक सात ते बारामध्ये सूचीबद्ध केलेल्या गुणांना मूर्तरूप देण्याचा प्रयत्न करूया श्रीकृष्ण परमात्मा किंवा श्रीमंत नारायण यांना शरण जाऊन आपले जीवन अर्थपूर्ण बनवण्याचे कार्य करत असताना श्रीकृष्ण परमात्म्यांचे शब्द जसेच्या रूपात आहेत त्याचप्रमाणे पुनरावृत्ती करण्यास आपण वचनबद्ध होऊया पुरुषं होऊ या प्रकृती अनादिभाव श्रीमद भगवत गीतेचे संपूर्ण सार श्रीकृष्ण परमात्म्यांनी अध्याय अठरा श्लोक पासष्ट ते सत्तर मध्ये आठ गोष्टी करण्यासाठी दिल्या आहेत श्रीकृष्ण म्हणतात जे या आठ गोष्टींचे पालन करतात ते मला आवडतात मी त्या भक्तांचे सर्व प्रकार रक्षण करेन श्रीकृष्ण परमात्म्यांनी सांगितलेली सर्व भगवद्गीता ऐकल्यानंतर अर्जुन म्हणतो करीशे वचनम तप अर्थात श्रीकृष्णा तुम्ही सांगताल तसेच मी करीन म्हणूनच श्रीकृष्णांनी अर्जुनाला सर्व प्रकारचे यश आणि विजय बहाल केले आहेत परमात्माला आपले वचन देऊया की आपण या आठ क्रिया पाळू परमात्माला हा शब्द देण्यापेक्षा मोठी कोणतीही पूजा तप यज्ञ नाही ह्या आठ क्रियांचा तुम्ही सर्वांनी मनाने विचार करा असे मी म्हणेन अशा प्रकारे आपण श्रीकृष्ण परमात्म्याला आपले वचन देत आहोत आपण सर्वांनी श्रीकृष्णाच्या चेहऱ्याचा आनंद आणि सुख अनुभवूया जय श्रीमन नारायणा ह्या आठ क्रिया खालीलप्रमाणे आहेत हे श्रीमन नारायणा तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी नेहमी तुमच्यावर चिंतन आणि विचार करीन हे श्रीमन नारायणा तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी सदैव तुमचा भक्त असेन हे श्रीमन नारायणा माझी सर्व कृती तुमची सेवा आणि तुमच्या समाधानासाठी करेन हे श्रीमन नारायणा तुम्ही अनुसरण करायला सांगितल्याप्रमाणे मला खूप विश्वास आहे की मी तुमचा आहे आणि मी नेहमी हात जोडून तुम्हाला नमस्कार करेन आणि तुमची पूजा करीन हे श्रीमन नारायणा मला तुमचे शब्द आठवले मामेकम शरणम व्रज जे तुम्ही एकट्याला शरण जायला सांगितले आहे श्रीमंत नारायणा मी एकटाच तुम्हाला शरण जातो हे श्रीमंत नारायणा मला तुमचे शुचाह शब्द आठवले की तुम्ही आम्हाला दुःख न करण्याचे आश्वासन देत आहात मी यापुढे शोक करणार नाही हे श्रीमंत नारायणा तुम्ही आमच्यासाठी श्रीमद गीता देऊन आम्हा सर्वांवर कृपा केली आहे आणि आशीर्वाद दिला आहे मी दररोज किमान एक श्लोक वाचण्याचे किंवा ऐकण्याचे वचन देतो हे श्रीमद नारायणा तुम्ही गीता सर्व मानवजातीपर्यंत पोहोचवलीस मी गीतेतील तुमचे दैवी वचन त्या भक्तांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेन जे गीतेला अपरिचित आहे हे श्रीमद नारायणा तुम्ही सांगताल तसेच मी करेन तुमच्या इच्छेप्रमाणे वागेन आणि तुमच्यासाठीच काम करेन श्रीमनारायणाला आपण वचन देऊयात की दररोज त्यांनी सांगितल्याप्रमाणे आपण आचरण करू हीच एक महान पूजा आहे श्रीमत नारायणा नारायणा मी तुमच्या सूचनेनुसार वागेन प्रकृती पुरुष विधी अनादी वुभावपि विकारांश्च गुणांश्चैव विद्धि प्रकृती सम्भवान् ॐ प्रकृतिं पुरुषं चैव विद्धि अनादिवुभावपि विकारांश्च गुणांश्चैव विद्धि प्रकृतिसम्भवान्